नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर चला, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता वाजलेले आहे चार आणि हे आपलं कौलाचं टेक्चर राहिलेला पार्ट दोन. आम्ही आलो पुन्हा कामावरती कर्जतला आणि चालू केलेलं आहे आपलं काम. आता सगळं काम टोटल तयार झाले, पण मला निघायला जागा नाही. आता खालनं ब ब निघायचं. काय म्हणतो दोस्ता?
चाललंय. ठेवलंय थोडंसं वेल्डिंग करायचं आणि मला लावलंय करायचं.
चाललंय. हा, तर चला मस्तपैकी.
हं? आणि तू म्हणतोय मला बाहेर निघायचं आणि मला बाहेर निघायचं.
हा, कसं झालंय बघा लाईन दोरीत मस्तपैकी छान असं एकदम टकाटक खटाखटमध्ये.
राहिलेलं काम कोण करायचं? हम्म.
चला तुम्हाला बाहेरनं पण धावतो.
हम्म.
तर मित्रांनो तुम्हाला काम धावतो आपलं. हा जिना केलाय मित्रांनो मस्तपैकी छानमध्ये. आणि मगाशी तुम्हाला खालून जे टेक्चर धावलं ते म्हटलं चला एकदम छानपैकी धाव. आणि हे आपलं टेक्चर टन टडान टन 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 टन. आणि आमची सुट्टी झाली, आता पाच वाजले. सुट्टी केली कारण कर्जतला आलोय, खूप लांब आलोय आणि कोरेगावमध्ये काम चालू आहे आमचं. तर चला दावा म्हणलं असं पैकी छानपैकी कसं झालंय सांगा. आता ह्याला कलर द्यायचा, पूल उभा करायचे आणि उचलून मांडायचं. मग काय म्हणतो दोस्ता?
काय चाललंय तुझं बाबा आता? तुझं तू घेतलं उरकून, तू लगेच पळाला गेला, वायरी काढायचं ठेवल्या तसंच ठेवलं, मशनी बिशनी गुंडाळायचं ठेवलं सगळं.
हम्म हम्म
गेला खाली, हातपाय धुतलं आणि आला लगेच वर पळत.
येस,
हा मग काय तर मला म्हणलं हा गुंडळ सगळं आणि तू ये मागणं.
ती ठीक आहे चला.
तुला कुठं माहिती आहे गाडीची चावी माझ्याकडेच आहे.
हा ती एक आहे.
हा मग खाली आले, खाली गेला काय इथं काय बुद्धी कुठं बघा, हातपाय धुतून बाहेर आलो.
कपडे नाही घालणार. हम्म. चला कसं काय काम झालं नक्की एक कमेंट करून सांगा. आणि ह्या गोष्टीवर आम्ही सुट्टी करतो आणि बाय सगळ्यांना.
मग आता बारामतीला जायचंय आपल्याला.
आणि बारामतीला जायचंय.
हम्म, मग काय कसं काय दिसते वाघ नाद करते काय?
चला बाय. एक नंबर दिसतंय. चला हा का वाघ देखा टाकला तर ओळखू यायचं नाही.
चला. <laughs> हा ब्लॅक टायगर म्हणतात आपल्याला. हो
ब्लॅक टायगर, हा ब्लॅक टायगर, हा हा दिसतंय की
नाद करते काय? दिसते का मी? बघा नाही तर उन्हात इकडे इकडे बघा, इकडे बघा. हा आता दिसते का? आता दिस- हा उन्हाकडे बघतो थोडंसं.
दिसतंय, दिसतंय.
हा दिसते ना आता? हा हा दिसलं तर
आला तो ह्याच्यातला असल्यावर दिसतो का रे? ती काही माणसं कुठली रे?
West Indies
West Indies. हा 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 हा
तिकडेच गेलो तुम्ही परवा दिवशी बरं का, झोपलो होतो तेव्हा गेलतो. उठलून डायरेक्ट आपलं हा इथं बारामतीतच दिसलो डायरेक्ट बघ दिसणं. याला म्हणलं कसं काय असं झालं असेल बरं, स्वप्नात गेलतो ना त्याच्यामुळे तसं झालं असेल.
तसंच झालं. हम्म. चला ह्या गोष्टीवर बाय.
हे ही लागेल, ही लागेल का?